देशभरात गुरुपौर्णिमेचं औचित्य साजरं होत असताना पालघरमध्येही सामाजिक बांधिलकी जपत एक आगळावेगळा उपक्रम पार पडला. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि गुरुपौर्णिमानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करत त्यांचा सन्मान करण्यात आला. पालघर जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोहोड यांच्या नेतृत्वाखाली बोईसर विधानसभा क्षेत्रातील खैरेपाडा व रावतेपाडा जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांना ड्रॉइंग बुक, नोटबुक आणि कलरिंग बॉक्सचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमात पालघर जिल्हा सरचिटणीस किसन जाधव यांनी सूत्रसंचालन करत संपूर्ण कार्यक्रमाला बहार दिली, तर शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांनी मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाला पालघर रेल्वे पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार पेटेकर आणि डेंगळे यांची विशेष उपस्थिती लाभली. सोबतच प्रज्ञा लोकरे, विशाल घरत, रमाकांत पाटील, निलेश चुरी, हेमंत राऊत यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. गुरुपौर्णिमा म्हणजे ज्ञानाचा सन्मान आणि वाढदिवस म्हणजे सेवा हीच खरी शुभेच्छा, हा संदेश या उपक्रमातून प्रभावीपणे पोहोचला हे निश्चितच.